नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. राज्यातील पूरग्रस्त शेतकरी यांनी दिवाळीपूर्वी मदत देण्याचे आश्वासन सरकारने देऊनही लक्ष्मीपूजन आले तरी ती मिळाली नसल्याने राज्य सरकारकडे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली दिवाळी पुढे ढकलण्याची मागणी. पुणे हैदराबाद महामार्गावर फुलवाडी टोल नाक्यावर सामाजिक कार्यकर्ते पवन घुगरे यांच्यासह नागरिकांनी निकृष्ट काम, अपूर्ण कामे याकडे लक्ष वेधण्यासाठी केला जनआक्रोश. डाळिंब तालुका उमरगा येथे सकाळी महामार्गावरील खड्ड्यामुळे सफारी आणि ग्रँड विटारा या दोन गाड्यांचा भयानक अपघातात बिदर येथील चार जणांचा जागेवरच झाला मृत्यू. ऐन दिवाळीच्या सणातच Yermala Ganesh Nagar Dharashiv Kalamb M I D C godown या ठिकाणी झाल्या मोठ्या चोऱ्या. तिन्ही प्रकरणी येरमाळा, धाराशिव, कळंब पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. शासनाने स्वातंत्र्य सैनिकाला व त्याच्या विधवा पत्नीला वैद्यकीय उपचाराकरिता व त्यांच्या अंत्यविधीकरता पाच हजार रुपयाचे अनुदान देण्यासाठी तरतूद मंजूर करून दीड लाखाचा निधी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केला सुपूर्द. शहरात तांबरी विभागात घरावर पडले झाड, अतिक्रमणाच्या नावाखाली तोडल्या होत्या या झाडाच्या फांद्या. पडलेल्या झाडामुळे बाळासाहेब लटके यांचा संसाराचा झाला चकाचूर. सुदैवाने जीवितहानी टळली. बांधकाम विभागाने तात्काळ कारवाई करणे गरजेचे आहे. चारशे वीस तोतया पोलीस अधिकारी, आम्ही पोलीसच आहोत म्हणून उमरगा येथील सहासष्ट वर्षीय नागरिकाला चार लाख पंचेचाळीस हजार रुपयाला दागिने लंपास करून लुटले. चौरस्ता येथे शशिकांत चनपटणे यांनी दिली उमरगा पोलीस ठाण्यात येथे तक्रार दाखल. लोहारा पोलीस ठाण्याच्या पथकाने एकोणीस ऑक्टोबर रोजी जुगार अड्ड्यावर मारली धाड. जुगार साहित्य जप्त करून केला गुन्हा दाखल. रिपब्लिकन पक्ष आठवले गटाची बैठक सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता शासकीय विश्रामगृह येथे आयोजित केले आहे. यामध्ये आर पी आयच्या वर्धापन दिनाविषयी केली जाणार आहे चर्चा. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री, शुभ दीपावली.